परवा कर्दळीचा व्हिडिओ करताना मला जुना खेळ आठवला, तो मी आज तुम्हाला दाखवणार आहे. कर्दळीच्या झाडाला लहान लहान बोंडे लागलेले असतात, त्यापैकी एक मी बोंड किंवा फळ आता तोडून घेणार आहे. बोंडाच्या आतमध्ये जे पांढरे गोल गोल बी आहे ते आता आपण काढून घेणार आहोत. कप्प्यामध्ये असणारे गोल गोल बी मला या ठिकाणी भरपूर प्रमाणात सापडले. आता मी कंदूर नावाचे गवत असते ते मी घेणार आहे, जे गवत जनावरही खात नाही. आता या ठिकाणी मी या काड्यांचे दोन तीन तुकडे करून घेतलेले आहेत. आता या छोट्या तुकड्यामध्ये काही घाण आहे का पाहावी, काही घाण असल्यास ती काठीने अशी बारीकपणे काढून घ्यावी लागते. त्यानंतर या छोट्या तुकड्यांची दोन्ही तोंडे मी दगडावर अशी घासून गुळगुळीत करून घेतली. आता तयार झालेल्या कांडीच्या वरच्या बाजूस असे कर्दळीचे बी ठेवून घ्यायचे व त्याला खालून वरती हळूवार किंवा जोरजोरात फुंकत राहायचे, म्हणजे ते बी वर खाली वर खाली असे हवेत वर खाली उडत राहते. तर मंडळी, हा खेळ तुम्हीही ट्राय करा. या पद्धतीने आपला श्वासोच्छ्वासही चेक करा.